Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषेच्या घटकामधील म्हणींसाठीचा प्रॅक्टिस सेट दुसरा पाहत आहोत. तर यामध्ये पहिला घटक जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर त्यात बघा, त्यामध्ये आपण दुर्मिळ आणि वेगळ्या काही 30 म्हणी दिल्या होत्या. आज आपण त्याच्या पुढच्या म्हणी घेऊ. ठीक आहे, चला पुढची म्हण बघतोय आपण 32वी, म्हणजे आता याला आपण प्रॅक्टिस सेटमध्ये एक म्हणू, ही 31वी म्हण आहे. ठीक आहे, ओके. चला, गाढव काय गंगेत स्नान केले तरी गाढवच राहते. गाढव काय गंगेत स्नान केले तरी गाढवच राहते. ठीक आहे, बघा म्हण काय, याचा अर्थ काय होतोय. आता मूर्ख माणसाने, मूर्ख माणूस कितीही मोठ्या जागी गेला तरी मूर्खच राहतो. मूर्ख माणूस कितीही मोठ्या जागी गेला तरी मूर्खच राहतो. म्हणजे माकड माकडासारखाच वागेल कुठेही नेला तरी. एका राजाने माकडाला आपल्या जवळ ठेवलं होतं. गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? राजाने काय केलं, माकड आपल्या जवळ बाळगले. माकड मूर्खच असतात, ते कधी माकड चाळी करत सांगता येत नाही. राजा झोपलेला होता आणि राजाची तलवार त्याच्या जवळ होती. ठीक आहे, मग तिथं माशी फिरायला लागली. राजा शांत झोपलेला, पण ती माशी माकडाने हाकलली, पण ती हलतच नव्हती. ती परत यायची, हाकलली की परत यायची, गुणगुण गुणगुण गुणगुण, पुन्हा हाकलली की परत यायची. त्याला इतका राग आला माकडाला, माकडाची काय गॅरंटी, काय करेल. त्याने काढली तलवार. ती माशी बसली ती राजाच्या नाकावरती. ठीक आहे, तलवार घेतली, सांगदेशी माशी मारली. अहो माशी गेली उडून, पण राजाच्या नाकाचा <laughs> त्याचा खपला गेला ना, त्याचा छिलका उडून गेला. म्हणजे राजाचं नाक डायरेक्ट कापलं गेलं. आलं लक्षात? <laughs> ओके, म्हणजे माकडाने तलवारीने नाक छाटल्याने राजाचं नाक काय झालं, कट झालं. आलं लक्षात? म्हणजे तो मूर्ख होता ते माकड, किती मोठ्या जागी नेलं, राजाजवळ नेलं तरी त्याने मूर्खपणा केलाच. आलं लक्षात? पुढची म्हण बघू. गंभीर शब्दांना मनाचा विचार असतो. गंभीर शब्दांना मनाचा विचार असतो. बघा, गंभीर शब्दांना मनाचा विचार असतो. शहाण्याचे शब्द विचारपूर्वक बोललेले असतात. जो शहाणा माणूस आहे ना, तो बोलताना पण व्यवस्थित बोलतो आणि तो त्याचे शब्द जपून वापरतो. म्हणजे तो बोलण्याआधी मनामध्ये विचार करतो आणि त्याचा योग्य शब्द बोलतो त्याच विचारातून. ठीक आहे, म्हणजे शहाण्याचे शब्द खूप विचारपूर्वक बोललेले असतात, कारण त्याचे ते शब्द गंभीर असतात. ठीक आहे, त्याच्या मनामध्ये त्याच्याबद्दल विचार असतो. ओके, पुढे, गाढवाच्या गळ्यात सोन्याची माळ घातली तरी गाढव गाढवच राहतो. गाढवाच्या गळ्यात सोन्याची माळ जरी घातली ना तरी गाढव काय राजा होईल का, शहाणा होईल का? नाही. मग तो त्याचा गाढवपणा सोडेल का? नाही. त्याचं जेवण शोधायला तो कुठे जाईल? उकांड्यावर जाईल. तिथं गेला की मातीत लोळेलच. म्हणजे त्याच्या गळ्यात सोन्याची जरी माळ घातली तरी तो तसाच वागेल. मूर्ख माणूस किती सजवला तरी मूर्खता संपत नाही. आलं लक्षात?
यालाच समान अर्थाची म्हण आहे, कोळसा किती उगळला तरी काळेपणा जातो का? ही याच्या समान अर्थाची म्हण आहे. ओके, कधी कधी सुसंगत म्हणी शोधायला सुद्धा तुम्हाला विचारले जातील की याला सुसंगत म्हण शोधा. 35वी म्हण बघू. घरचे कोणी हाक न मारता दुसरं कोणी विचारत नाही. बघा, घरचे कोणी हाक मारत नाहीत आणि दुसरे कोणी विचारत नाही म्हणजे काय? माणसाच्या जवळच्या माणसांनीच त्याचं महत्व ओळखलं नाही. माणसाच्या जवळच्या माणसांनी त्याचं महत्व ओळखलं नाही तर बाहेरचे त्याला काय विचारणार? घरचेच कोणी त्यांना किंमत नाही तर त्याला बाहेर काय किंमत देणार? याच अर्थाची म्हण होती बघा. <clears throat> म्हणजे जर समजा जवळच्या माणसांनी जर त्याचं कौतुक केलं की हा खरंच आमच्याच घरातला माणूस आहे, खूप शहाणा आहे, हुशार आहे, त्याचा आदर केलास तर त्याला बाहेर सुद्धा किंमत येते की लोक म्हणतात तो शहाणा आहे. पण घरचे म्हणले जाऊ द्या, त्याला काही येत नाही, कशाला विचारायचं, मग त्याला बाहेर कोणी विचारेल का? अशा अर्थाची म्हण आहे. ठीक आहे, पुढे पुढची म्हण बघा 36वी, गंजल्याशिवाय लोखंड तुटत नाही. गंजल्याशिवाय लोखंड कधीच तुटत नाही म्हणजे काय हो? लोखंड जर चांगला असेल, त्याला रंग देऊन ठेवला असेल तर ते तुटेल का? नाही. पण जर ते खराब झालं, म्हणजे एखादा लोखंडी पाईप आहे जो जमिनीत गाडलेला आहे आणि इथं जर पाणी लागून लागून इथं गंजला, तो गंजल्यानंतरच तुटेल, तोपर्यंत तुटेल का? नाही. वाईट सवयी असल्या म्हणजे तिथं खराब वातावरण झालं, इथं कोणी मेंटेनन्स केला नाही तर काय होतं? वाईट सवयीमुळेच माणसाचे नुकसान होते. हा गंज वाईट होता, या गंजाने या लोखंडाला खराब केलं. तसंच वाईट सवय जर लागल्या एखाद्याला, एक मित्र म्हटला की आपण गुटखा खाऊ, तंबाखू खाऊ, पुडी खाऊ, मग त्याच्या त्या वाईट सवयीमुळे दुसराही खातो, मग दुसरा पैसे आणतो, तिसऱ्याला खाऊ घालतो. या वाईट सवयीने सगळेच नुकसान सगळ्यांचं. कळलं? पुढे घरोघरी मातीच्या चुली, सोपी म्हणे, प्रत्येक घरातल्या समस्या काही वेगळ्या नसतात, त्या समस्या सारख्याच असतात. काही ना काही समस्या असतातच प्रत्येकाच्या घरात, ठीक आहे, सारख्याच असतात. इथं जर अडचण असेल तिथं सुद्धा तशीच असते. घोडा राजा नांगर ओढत नाही, घोडा आणि राजा नांगर ओढत नाही, म्हणजे मोठ्या माणसांकडून लहान सहान कामं होत नाहीत. राजा जो आहे तो छोटं काम करेल का? त्याचा घोडा आहे, राजा आणि घोडा हे दोघंही चांगले आहेत. राजा घोड्यावर बसलाय, ते छोटे काम करेल का? नाही, ते मोठे कामं करेल, युद्ध लढेल, हे करेल, मग त्याच्याकडनं लहान सहान कामं होणार नाहीत. घोडं पुढे निघालं की घुंगराचा आवाज होणारच. घोडे पुढे निघालं की घुंगराचा आवाज होणार म्हणजे काय? मोठी कामं करताना काहीतरी अडचणी येणारच. या म्हणीचा अर्थ वेगळा आहे बघा, या म्हणीचा अर्थ वेगळा आहे. मोठं काम करताना घोडा निघाला, आता घोडा युद्धाला निघालाय, बरोबर आहे, राजा त्याच्यावर बसलाय, घोडा युद्धाला निघालाय, मग युद्धाला निघालेल्या याचा आवाज होणार ना, तो मोठं काम करायला गेला का ते लपून जाता येतं का? नाही. पण एक याच्यावरती आणखी एक बाब सांगतो. <clears throat> शिवरायांवर मी 2-3 छोटी छोटी मुलांसाठी पुस्तकं लिहिली, त्यातले तर बघा, शिवाजी महाराजांनी त्यांच्या ज्या मोहिमा होत्या या अमावस्याच्या रात्रीच काढल्या.
का काढल्या? कारण अमावस्येला सगळीकडे अंधार असतो. लोक म्हणतात अमावस्येला चांगलं काम करू नये, पण शिवरायांनी ती अंधश्रद्धा होती दाखवून दिलं. पूर्वी अमावस्येला बाहेर का पडत नव्हते? कारण त्यावेळी लाईट नव्हत्या, सगळीकडे अंधार असायचा आणि त्या अंधारात आपल्याला काही नुकसान होणे पडू नये म्हणून. पण राजांनी काय केलं, दरवेळी नियोजन केलं, मोठमोठे किल्ले त्यांनी अंधारात सर केलेले आहेत. अमावस्येच्या रात्री ते व्यवस्थित जायचे, तिथं काळजीपूर्वक जंगलात लपून बसायचे संध्याकाळच्या वेळाने, बरोबर रात्री किल्ल्यावरती चढायचे आणि लोक त्या किल्ल्यावरचे शिपाई झोपले असायचे, ते म्हणायचे अमावस्येला भूत येतात, बाहेर जाऊ नका. आणि मग राजेच तिथं भूतासारखे हजर व्हायचे आणि ते काय करायचे, त्यांच्या शत्रूचा पाडाव करायचे. ठीक आहे, राजांनी सांगितलं भूत कोणतंच नाहीये, अंधश्रद्धा आहेत. ठीक आहे, पुढचं बघू. चहा आला पण साखर संपली. चहा आला पण साखर संपली. काही गोष्टी मिळाल्या पण त्यात काही महत्वाचं राहिलं नाही. आता चहा आलाय पण त्याच्यात जर साखर नसेल तर तो गोड लागेल का, तो चांगला लागेल का? नाही. म्हणजे काही गोष्टी आल्या, काही गोष्टी मिळाल्या, पण त्याच्यात काही महत्वाचं नव्हतंच, काही त्याच्यात किंमत राहिलेली नाही, अशी म्हणे. पुढं ओके, पुढची म्हण बघू. 41वी, चंद्रालाही डाग असतो. चंद्रालाही डाग असतो म्हणजे काय? आपण आता वास्तविक काय माहिती का, चंद्र खूप लांब आहे आपल्या, आपण मोहिमेने त्या म्हणजे चंद्रावरती चंद्रयान मोहिमा गेल्या, तिथून कळले की चंद्रावर डाग नाहीत, ते काळे भाग आहेत, तिथले मोठमोठे विवर आहेत, त्याच्यामुळे काळं दिसतं. पण या म्हणीचा अर्थ असा आहे, किती सुंदर गोष्ट असली, परिपूर्ण गोष्ट असली तरी त्यात काही ना काही अडचण, उणीव असते. उणीव म्हणजे काहीतरी कमतरता असते. काय असते? काहीतरी कमतरता असते. ठीक आहे, किती सुंदर गोष्ट असली तरी त्यात काहीतरी कमतरता असतेच. ओके, पुढचं, चोराच्या उलट्या बोंबा. पुढची म्हणे चोराच्या उलट्या बोंबा. चुकी करणारा किंवा चुका करणारा माणूस आपली चूक लपवण्यासाठी मोठमोठ्याने ओरडतो. आता या म्हणीचा वेगळ्या अर्थाने अर्थ समजून सांगितलाय. चोरी करणारा काय करतो, चोरी करतो पण आपण ओळखायला येऊ नये म्हणून अंधारात चोरी करून निघून जातो आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या लोकांसोबत येतो आणि सांगतो काय, हो मी सुद्धा बघितला, खूप मोठा चोर होता. हा जर बुटका असेल तो सांगतो एक उंच चोर होता, कारण त्याला ते लपवून टाकायचं असतं. म्हणजे त्याला तुमचं लक्ष डिस्ट्रॅक्ट करायचं असतं पोलिसाचं, म्हणून तो चुकीच्या बॉम्बा मारतो आणि मग तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतो असं म्हणे. चुकी करणारा माणूस आपली चूक लपवण्यासाठी मोठमोठ्याने ओरडतो. ठीक आहे, ओके, पुढचं बघू. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. बघा परिस्थिती बदलत असते, कधी कोणी तर कधी कोणाची सत्ता असते. ही म्हण नीट समजावून घ्या.
प्रत्येक सून ही पुढे सासू होते, बरोबर? आणि ती सासू काय करते, आता माझ्या हाताखाली सून आलेली बघतेच मी तिला कामाला लावते, मी आराम करेल, मला काहीच घेणं नाही, अशा अर्थाने जर ती वागली तर तसं योग्य नाही. सुनेला मदत केली पाहिजे. आणि अशा अर्थाने, कारण कुणाची सत्ता कधी बदलेल भविष्यात. जर सासूला काय झालं, समजा एखादा अपघात झाला, काय झाला, पाय मोडला, घरात बसली, तिला मदत करायला तिची सूनच असते. म्हणून कधीही सत्तेची जास्त सत्तेचा मोठेपणा न करता, या म्हणीचा अर्थ असा आहे, परिस्थिती बदलत राहते हे समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे. पुढचं, चार लोकात तोंड दाखवायला जागा नाही. चार लोकात तोंड दाखवायला जागा नाही. सांगा याचा अर्थ काय होतोय? चार लोकात तोंड दाखवायला जागा नाही या म्हणीचा अर्थ काय होतोय तुम्ही सांगायचे. ठीक आहे. <clears throat> चला, याचा अर्थ काही चुकीचं काम जर झालं, खूप मोठी लाजीरवाणी घटना घडली असताना समाजात जाण्याची इच्छा होत नाही. आपल्याकडून जर एखादी चूक झाली, अनावधानाने तुम्ही गाडी चालवत असताना एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीला तुमच्याकडनं टक्कर बसली आणि तो म्हातारा जर लंगडा होऊन घरात बसला तर तुम्हाला खिन्नता वाटेल, वाईट वाटेल की माझ्याकडनं लाजीरवाणी गोष्ट घडली, आता त्या म्हाताऱ्याला कोण सांभाळेल, त्याची काळजी कोण घेईल. अशा वेळी तुमच्याकडनं चूक घडल्यामुळे तुम्हाला त्या म्हाताऱ्याकडे किंवा समाजात जाण्याची इच्छा होत नाही. ठीक आहे. म्हणजेच काय, याचा अर्थ काय झाला, चार लोकात तोंड दाखवायला जागा राहिली नाही कारण चूक झालेली आहे. ठीक आहे. आपल्या हातून लाजीरवाणी घटना घडली त्यामुळे आता समाजात जाण्याची इच्छा नाही. पुढचं, चोराच्या मनात चांदणे. चुकीचे काम करणारा माणूस नेहमीच चिंताग्रस्त असतो. चोराच्या मनात चांदणे याचा अर्थ काय होईल? काय होतो? चोर चोरी कधी करतो? उजेडात करतो का अंधारात करतो? मग एकदा त्याने चोरी केल्यावर त्याला काय वाटतं, आपण उजेडात जाऊच नाही, म्हणून तो चांगल्या गर्दीच्या ठिकाणी न राहता काय करतो, लपून बसत असतो. तो काय करतो, पोलीस दिसले की तो लांब पळून जातो. अरे पोलीस, आपण काही चुकीचं बोललो तर धरतील, म्हणून तसं म्हणतात. चुकीचं काम करणारा माणूस नेहमीच त्याला भीती असते, चिंता असते. काय असते? तो चिंताग्रस्त असतो. ठीक आहे. जशी लायकी तशी वागणूक, जशी तुमची लायकी तशी वागणूक. म्हणजे काय हो? म्हणजे काय, जसा व्यवसाय करता तुम्ही, जसं तुमची लायकी आहे. एखादा शिक्षित उच्च विद्या विभूषित माणूस असला तर तो शिव्या देईल का, तो लबाडी करेल का? आजकालच्या काळात सांगता येत नाही, जास्त शिकलेला माणूस लबाडी करू शकतो, तो मुद्दा वेगळा आहे. करतात, उलट जास्त शिकलेले जास्त वेगळ्या पद्धतीने फसवतात, असं होतंय आता. ठीक आहे. पण जशी लायकी आहे तसा माणूस वागतो. एखादा गरीब शेतकरी असेल तो त्याच्या पद्धतीनेच काम करतो, तो काही फार मोठ्या मर्सिडीजमध्ये बसेलच अशातला भाग नाही, पण तो त्याच्या पद्धतीने त्याची गाडी घेतो, तसा तो वागतो. असं माणसाला त्याच्या कृत्यानुसार तशी. आणि काही लोक चुकीचंही वागतात. ठीक आहे. ओके. मग आता हे समजा त्या माणसाला त्याच्या कर्तृत्वानुसार वागणूक मिळते. ओके, पुढचं बघू.
जशास तसं, जशास तसं, जसं वागावं तसंच वागणं. जशास तसं म्हणजे दुसऱ्याने जर तुम्हाला बसायला जागा दिली नाही किंवा तुम्हाला त्रास दिला, दोन ठोसे मारले, तर मग त्याला तुम्ही तसंच वागलं पाहिजे. कारण त्याला जर चांगली बाब समजत नसेल तर तुम्ही त्याला दोन ठोसे देऊन त्याच्याशी तसंच वागलं पाहिजे. ठीक आहे. पुढचं, जगन्नाथाचा रथ आहे. एखाद्या कामात अडथळे येऊनही ते पूर्ण होणे. जगन्नाथाचा रथ आहे म्हणजे काय? हे जे जग चाललंय ना, हे जगन्नाथाचा रथ आहे. जगन्नाथ म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्णांना जगन्नाथ म्हटलं जातं. आणि त्यांचा असं आहे की किती कामाला अडचण आली तरी ते काम अखेर पूर्ण होतं अशी म्हणे. मग हे जगन्नाथांची ही गोष्ट कुठे आहे? भारताच्या पश्चिम बंगालच्या समुद्र किनारा, बांगला जे तिकडचा भाग जो आहे त्या समुद्र किनाऱ्यावर, तिथे जगन्नाथपुरी आहे, तिथे जगन्नाथ आहे, तिथं रथ सुद्धा निघते, रथयात्रा निघते. त्या रथयात्रेमध्ये भगवान बलभद्र, सुभद्रा आणि भगवान जगन्नाथ असतात. ठीक आहे, तीन जण. आणि त्या रथामध्ये कधीच अडचण येत नाही असं म्हटलं जातं. त्या अर्थाने ही म्हणे कितीही अडथळे आले तरी काम शेवटी पूर्ण होतं, ती यात्रा पूर्ण होते. ओके, तिथली जी गोष्ट होती ती याला जोडून सांगितली, शब्द म्हणी तुमच्या लक्षात राहण्यासाठी. जळाल्याशिवाय सोनं उगाळत नाही, जळाल्याशिवाय सोनं उजळत नाही. काय होत नाही? उजळत नाही. ठीक आहे. संकटाचा सामना केल्याशिवाय माणूस सक्षम होत नाही. बघा, शिवरायांना असोत, डॉक्टर बाबासाहेबांना असोत, यांना अडचणी आल्या, त्या अडचणीतून ते पार झाले, त्याच्यामुळे त्यांचं मोठेपण आणखी मोठं झालं. जर अडचणीच आल्या नसत्या, सामान्य माणसासारखे राहिले असते तर त्यांना जगात मोठेपण नसतं. ते त्यांच्या कर्तृत्वाने मोठे झाले, त्यांनी चांगलं काम केलं म्हणून त्यांना जेवढ्या अडचणी आल्या त्यातनं ते बाहेर पडले. तुम्हालाही अडचणी येत असल्या तरी त्याच्यावर मात करा, त्या अडचणीतून बाहेर आलात तर तुमच्या कामाचं सोनं होईल आणि तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा उजाळेल. ठीक आहे. पुढे, जसा देश तसा वेश, जसा देश तसा वेश. परिस्थितीनुसार माणसाने आपली वर्तणूक बदलली पाहिजे. परिस्थितीनुसार माणसाने वर्तणूक बदलली पाहिजे. आपल्याकडचे जे प्राणी आहेत ना, गाय वगैरे, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये गाईचे खुरं छोटे आहेत, बरोबर. आणि तसेच राजस्थानमध्ये जो उंट आहे त्याचे खुरं, त्याचे जे पायाचे तळवे आहेत ते पसरट आहेत. का? कारण तिथल्या भौगोलिक परिस्थितीची ती गरज आहे. राजस्थानमध्ये लोक भरधाव मोठे भरपूर कपडे घालतात, कारण ऊन लागू नये हे नाही. आता आपण अरबस्थानचा विचार केला तर अरबस्थानामध्ये वाळू उडते, वादळ येतात, म्हणून पांढरे कपडे घालतात, उष्णता कमी होते आणि अंगभर पेहराव असतो, कारण त्या वाळूचे कण शरीरात जात नाहीत, ते वस्त्र घाण होत नाही, बरोबर. म्हणजे जिथं जसं वागायचे ना, जिथली परिस्थिती तिथं तसं वागावं लागतं. जसा देश त्या परिस्थितीनुसार माणसं आपली वर्तणूक बदलवतात, करतात. ठीक आहे. पुढे, ज्याचं पोट दुखतं त्यालाच गळ दुखतं. ठीक आहे, त्यालाच कळतं. एखाद्याला त्रास होतो तेव्हा त्याची शारीरिक मानसिक प्रभाव सगळीकडे जाणवतो. ठीक आहे. एखाद्याचं जेव्हा पोट दुखतं त्यालाच कळतं. ठीक आहे, ओके, त्यालाच कळते.
एखाद्याला त्रास होतो तेव्हा त्याची शारीरिक मानसिक प्रभाव त्याला सगळीकडे जाणवतो. आता ज्याला दुखायला लागलं त्याला समजतं त्याच्या तकलीफ किती आहे. ठीक आहे. एखाद्याचा पायाला अपघात झाला आणि त्याला उभं राहायला अडचण असेल तर त्या वेदना समोरच्याला कळतील का? नाही. ज्याचं पोट दुखतं त्यालाच कळतं. ठीक आहे. ज्याचं पाणी त्याला पाजत नाही. एखाद्या गोष्टीवर अधिकार असेल त्या माणसाला ती गोष्ट मिळत नाही. ही आता विरुद्धार्थाने वापरलेली म्हणे, म्हणजे ज्याचा आहे त्याला कधी कधी मिळत नाही असं आहे ते. ओके. पुढचं, ज्याचं त्यालाच कळतं तीच म्हण होती बघा. इथं आपण ज्याला म्हटलं ना ज्याचं पोट दुखतं त्यालाच कळतं, तसंच स्वतःच्या दुःखाची किंवा परिस्थितीची जाणीव फक्त त्याच व्यक्तीला असते. ओके. ज्याचे जळे त्यालाच कळे, ही म्हण त्याचा अर्थाने बघा. ज्याचं घर जळायला लागलं त्यालाच त्या परिस्थितीची अडचण आहे की त्याच्या रोजच्या वापराच्या वस्तू जळाल्यात, दुसऱ्याला कळेल का? आता ह्याला जर एखाद्याचं समजा दुर्दैवाने वीज पडली आणि त्याचं घर जळालं आणि तो बाजूला असला तर त्याला कळतं की आपलं धान्य तिथलं आता जळून गेले, कपडे गेले, कोण दिलं आपल्याला? उद्या पावसात, उद्या परिस्थिती अशी की आपल्याला कोण सांभाळेल? ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ठीक आहे. वरचं सुद्धा होतं, ज्याचं पोट दुखतं त्यालाच कळतं, ज्याचं जळे त्यालाच कळे असं आहे. <clears throat> पुढचं, जसे खाल तसे पोटात त्याचं, जर चांगलं खाल्लं तर पोटाला चांगला आराम मिळेल. जसा माणूस कर्म करतो तसं त्याला फळ मिळतं. जर सतत मिरची खाल्ली तर का होईल, पोटात उष्णता भडकेल आणि त्रास होईल. म्हणजे जे खाल त्याच्या पद्धतीने तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होईल. जर तुम्ही सात्विक चांगला आहार घेतला, सात्विक आहार घेतला तर तुमचं शरीर, मन, शरीर काय होईल, तंदुरुस्त राहील, संतुलित आहार घेतला तर. आले लक्षात? ओके, ठीक आहे. पुढची म्हण आहे जसा राजा तशी प्रजा. ही म्हण अशी पण आहे, यथा राजा तथा प्रजा. जसा राजा तशी प्रजा म्हणजे काय, नेत्याचं वर्तन त्याच्या अनुयायांवर परिणाम करतं. बघा आता हे समजून घ्या, जर राजा चांगला असेल, हुशार असेल, त्याला कलेची आवड असेल तर त्याची प्रजा सुद्धा कलेला किंमत देते आणि तशी वागायला लागते. आता जुने मंदिरांच्या, भारतामध्ये खूप जुने मंदिर होते, तर समजा तुम्ही दक्षिणेत तामिळनाडूमध्ये वगैरे गेलात तर मीनाक्षी मंदिर आहे, बरोबर? मीनाक्षी मंदिर जे आहे तिथं तुम्ही गेलात तर ते मंदिर बांधायला 600 वर्ष लागले. किती वर्ष लागले? 600 वर्ष लागले आणि 65 राजांच्या पिढ्यांनी त्याच्यासाठी काम केलं. मग आता ते जे राजे होते त्यांनी कलेला वाव दिला. दुष्काळ पडला की लोकांना काम मिळावं म्हणून त्यांनी स्वतःचं धन बाहेर काढलं आणि तिथं सांगितलं की इथं मंदिर बांधा, इथं काम करायला आम्ही येतो. त्या राजाला त्या गोष्टीची किंमत होती म्हणून प्रजा तशी वागली. आजही ती प्रजा ती टिकवते. ठीक आहे. आणि जर राजालाच किंमत नसते तर एखाद्या राजाला कलेची किंमत नाही. एखादा आता समजा आपण असं म्हणतो की अकबराच्या ह्याच्यामध्ये नवरत्न होते, म्हणजे काय, अकबराला चांगल्या गोष्टींची आवड होती म्हणून त्याने गायन करणारी माणसं सांभाळली, त्याच्याकडे अभ्यासू माणसं होती, त्याच्याकडे विद्वान होते. राजा जसा असेल यथा राजा तसे प्रजा. जो नेता आहे तो जर चांगला असेल, तो किंमत देत असेल, त्याच्या अनुयायांवर चांगलाच परिणाम होतो. ठीक आहे. ज्याचं करंट, ठीक आहे, पुढची म्हण बघू. ओके, पुढची म्हण घेऊ. जीवनात आंबट गोड तिखट सगळंच आलं पाहिजे. जीवनात किंवा जेवणात. आता जेवणातही म्हटलं तरी चालेल आणि जीवनातही म्हटलं पाहिजे. म्हणजे काय, या म्हणीचा विस्तृत अर्थाने बघा. आता जीवनात प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे. एखाद्याला श्रीमंतीत जर असेल तर त्याला गरिबीची किंमत कळेल का? आयुष्यभर जर त्याला सगळ्याच उदंड गोष्टी मिळाल्या तर त्याला कमतरता कशी असते ती समजणार नाही. आणि एखाद्या गरीबाला जर चांगल्या गोष्टी मिळाल्या काही काळ तर त्याला त्याची किंमत कळेल. मग याचाच अर्थ आपण जे जीवन आहे किंवा जेवण आहे त्याच्यात आंबट पदार्थाची चव कळली पाहिजे, गोड कळलं पाहिजे, तिखट कळलं पाहिजे, सगळ्या चवी, सगळे अनुभव माणसाला आले पाहिजे. आले लक्षात? मग या अर्थाने जीवनात प्रत्येक अनुभव महत्वाचा असतो. ठीक आहे. पुढचं, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. ही म्हण सुद्धा आधी तशीच होती, ज्याचं जळे त्याला कळे, तशा समानार्थाने म्हण आहेत. म्हणजे या चार समानार्थाच्या म्हणी आल्या. एखाद्या व्यक्तीच्या अनुभवातून त्याच्या परिस्थितीचं मूल्य कळतं. एखाद्या व्यक्तीच्या अनुभवातून, एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या परिस्थितीच्या अनुभवातून त्याचं मूल्य कळतं. जर तुम्हाला असं वाटलं की तुमच्या समोर एक मूर्ती आहे, ती कोरलेली खूप सुंदर आहे, तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की तिथं गेल्यानंतर ती मूर्ती कोरायला त्याला किती वेळ लागला त्या मूर्तिकाराला. त्याने छन्नी हातोड्याने ती मूर्ती कोरली, त्याचे एक एक कण खाली पडत गेला, तो कण उडायचा, त्याच्या अंगावर टोचायचा, आणि ही सुंदर मूर्ती करताना तो कण किती वेळा डोळ्यात गेला असेल, तर उठला, त्रास झाला असेल. हे कधी कळेल? जेव्हा तुम्ही ते काम करून बघाल तेव्हा. म्हणजे त्याच्या वंशात गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही किती त्रास होतो. आलं लक्षात? चला पुढची म्हण बघू. जितावा तो मोडावा. म्हणजे काय, ज्याने जिंकले त्याच्याच शब्दाने कामे करावीत. जो जिंकलाय, ज्याला यश माहिती आहे, यश कशा पद्धतीने मिळवता येतं, त्याचं समजून घेतलं की त्याच पद्धतीने त्याच्या पावलांवर चालले की तुम्ही बरोबर यशस्वी होऊ शकता. ठीक आहे. रोज छोटी छोटी गोष्ट केली, रोज अभ्यासात प्रगती केली की तुम्हाला यश नक्कीच मिळेल. ओके, चला आपण ह्याही घटकामध्ये 30 म्हणी समजावून घेतल्या, आधीच्या प्रॅक्टिसमध्ये 30 समजावून घेतल्या त्या. तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.